आमच्या हक्काचं आहे आणि आम्ही हक्क घेतल्याशिवाय सोडणार नाहीत, हा इशारा आहे. तुम्ही हे षडयंत्र त्यांच्यावर रचता, तुम्हाला लाज वाटाय पाहिजे, सत्तेमध्ये बसलात तुम्ही. आमच्या मागण्या मनोज भाऊ जरांगे पाटील यांची जी मागणी आहे तीच आमची सर्व मावळ्यांची माता भगिनींची आहे. आम्ही मुंबईला ह्यासाठी बैलगाडीमध्ये जात आहोत की खरंच आम्ही कुणबी शेतकरी आहोत हे दाखवण्यासाठी, कारण आमचा हा लढा तीव्र आहे आणि तीव्र मार्गानेच आम्हाला लढण्यासाठी हे सरकार कारणीभूत आहे. कारण आमची मागणी ज्या वेळेस इतर समाजाला माहिती पाहिजे होतं त्यावेळेस आम्ही शांततेच्याच मार्गाने त्यांच्या पदरात दिलं. मग आता हे भुजबळ सारखे समोर येऊन आणि यामध्ये बाकीच्या समाजाचे त्यांना पुढं करून आम्हाला मराठ्यांना विरोध का करत आहेत, म्हणून आम्हाला ही मागणी मनोज भाऊ जरांगे पाटील यांच्याच मागण्यानी, यांच्या लढ्यानी आम्हाला लढून आणि आमच्या मराठ्याच्या पदरामध्ये नक्कीच आरक्षण पाडून घेतल्याशिवाय आम्ही माता भगिनी मुंबई सोडणार नाहीत. मराठ्याचे ते मावळे आहेतच, पण आम्ही लाखोच्या संख्येनं मराठ्याच्या महिला सुद्धा आहेत, हे आम्हाला इशारा दाखवून द्यायचा आहे सरकारला. आमच्या हक्काचा आहे, आमच्या हक्काचा आहे आणि आम्ही हक्क घेतल्याशिवाय सोडणार नाहीत, हा इशारा आहे माझा सरकारला. 23 डिसेंबरला बीडमध्ये ज्या वेळेस आंदोलन सभा झाली मनोज भाऊ जरांगे पाटीलची, एका शेतकऱ्यांनी तिथे हेलिकॉप्टर दिलं होतं, त्यावर सुद्धा हे सरकार बोललं हेलिकॉप्टर कुठून आलं? अरे असे मावळे आमचे, त्यांना नोकरी नाहीत, ते सुद्धा मनोज भाऊ जरांगेला सगळं देतात, आमच्यासारख्या माता भगिनी सुद्धा देतात, आणि तुम्ही हे षडयंत्र त्यांच्यावर रचता, तुम्हाला लाज वाटाय पाहिजे, सत्तेमध्ये बसलात तुम्ही हरामांनो. कारण मी एवढं तुमच्या माध्यमातून सांगावं वाटतं की आम्हाला ही भाषा बोलायला लावू नका सरकारला, याच्यापेक्षाही वाईट आम्ही भाषा बोलू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.